या नागरिकांना मिळणार वीस जुलैपासून मोफत प्रवास. महाराष्ट्र राज्य मार्ग महामंडळ एस टी प्रवास ज्येष्ठ नागरिकांना महत्त्वपूर्ण सवलत जाहीर केली आहे. पंच्याहत्तर वर्ष ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत देण्यात येणार आहे. तर प पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटात ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के प्रवास सवलत मिळणार आहे. हे ज्येष्ठ नागरिक दृष्टिकोनाने महत्त्वाचे अधिक सवलत प्रवास मिळणार आहे. विशेष सवलत. राज्य सरकारच्या नवीन धोरणानुसार महिला एस टी प्रवास पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. हा निर्णय महिलांच्या सवलतीसाठी आर्थिक दृष्टिकोनाने सक्षम पाऊल. यामुळे महिलांना कधी प्रवासाचा खर्च येणार नाही. दैनंदिन जीवनात सुलभ मिळणार आहे. दिव्यांग व्यक्ती सुविधा. एस टी प्रवास भाड्याने दिव्यांग व्यक्तीला विशेष सवलत देणार आपले आहेत. या दिव्यांग व्यक्तींना सार्वजनिक वाहतूक वापर करण्यास अधिक सोयीची सोय होणार आहे. त्या गतिविधी चालना मिळणार आहे. समजून त्यामध्ये सहभाग मिळणार आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. राज्य सरकारच्या वेगवेगळ्या परिषदेत मिळणार शाळेतील विद्यार्थ्यांना एस टी प्रवास विशेष सवलत मिळणार आहे. आपल्या आहे. निर्णय गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांची शैक्षणिक प्रगती मिळणार आहे. स्मार्ट कार्ड व्यवस्थापन. एस टी महामंडळ प्रवासी स्मार्ट कार्ड व्यवस्था सुरू केली आहे. स्मार्ट कार्ड व्यवस्था लाभ मिळणार सोपे होणार आहे. नवीन रहिवासी स्मार्ट कार्ड तयार करून सुविधा उपयोग करू शकतात. तर सध्या स्मार्ट कार्ड बंद वृद्ध व्यक्तीसाठी आधार कार्ड वापर आवश्यक आहे. आधार कार्ड महत्त्व. एस टी महामंडळ आधार कार्ड अनिवार्य केले आहे. जोपर्यंत स्मार्ट कार्ड नोंदणी पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत वृद्धांना केवळ एस टी प्रवास लाभासाठी त्यांच्या आधार कार्ड वापरून नोंदणी स्मार्ट कार्डमध्ये इथून सुरू करणार आधार कार्ड वापरले जाणार आहे. राज्य महामंडळ महामंडळ या नवीन धोरणामुळे सर्व विविध घटना फायदा मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग व्यक्ती आणि विशेष विद्यार्थ्यांना प्रवासाच्या दृष्टिकोन मदत मिळणार आहे. याशिवाय स्मार्ट कार्ड अधिक आधार कार्ड व्यवस्थापन वापर प्रवास करणे अधिक सुलभ होणार आहे. नवीन धोरणा अंमलबजावणी काही स्मार्ट कार्ड आहे. उदाहरणार्थ स्मार्ट कार्ड व्यवस्थापन अंमलबजावणी तांत्रिक अडचणी निराकरण आणि प्रवाशांना युक्तींना परिचय मिळणार आहे. तर या आव्हाने सुधारणा संधीतील धडसे आहेत. प्रवाशांना अभिमान विचार करून तेव्हा करण्यात येता येणार येतील. नवीन धोरणा अंमलबजावणी काही स्मार्ट कार्ड उदाहरणार्थ स्मार्ट कार्ड व्यवस्थापन अंमलबजावणी तंत्रज्ञान अडचणी निराकरण आणि प्रवासी व्यवस्थापन तत्प्रिया आव्हान सेवा उच्चारण्या संकटित आहेत. प्रवाशांना अभिप्राय विचार करून सेवा प्रभाव करता येईल. स्मार्ट कार्ड आणि आधार कार्ड यांचे वापरामुळे प्रवास करणे अधिक सोयी सोयीकर होणार होईल. या सर्व उपायामुळे एस टी प्रवासी अधिक सुलभ, सुरक्षित आणि अर्थव्यवस्थापन पर होईल. भविष्यात अधिक तंत्रज्ञान वापर करून या सर्व प्रयोग महाराष्ट्र राज्य महापरिवर्तन महामंडळ गरज पूर्ण करण्यात येते सक्षम होईल. राज्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक मजबूत होईल.